चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरी विषय बालभारती मधील कविता 11वी भेळ पाहणार आहोत. कवयित्री आहेत मंदाकिनी गोडसे. चला तर पाहूया भेळ, ऐकूया गाऊया. आई आई कर ना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. एवढे कसले नाराज होता, भेळ करू बघता बघता. आई आई कर ना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. चुरमुरे घ्या कुरकुरीत, शेव पापडी चुरचुरीत. आई आई कर ना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. टोमॅटो कांदा कोथिंबीर, अगदी बारीक छान चीर. आई आई कर ना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. पाणी खजूर थोडी चिंच, कालवून चटणी केली मस्त. आई कर ना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. थोडं तिखट थोडं मीठ, मिसळून टाका छान नीट. आई आई कर ना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. गोलात बसा गालात हसा, वाटून घ्या पसा पसा. आई आई कर ना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ. बघता बघता चट्टा मट्टा, कागद नक्की डब्यात टाका. आई आई कर ना ग भेळ, छे रे बाबा मला नाही वेळ, छे रे बाबा मला नाही वेळ.